बोलता पंचवीस सरला, सव्वीस येणार आहे उद्या. मी आज म्हणजे अकरा वाजता ही व्हिडिओ करते आहे. खाली आमच्या बिल्डिंगमध्ये सोसायटीची आमच्या पार्टी होती, ती झाली आणि आता मी घरी आले. मी आजच्या व्हिडिओमध्ये माझे म्हणजे माझ्या वर्षातले जे काही महत्त्वाचे प्रोग्राम म्हणा, महत्त्वाचे जे क्षण किंवा जे काही वर्षात अगदी आठवणीत राहण्यासारख्या काही गोष्टी झाल्या त्या मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि आपलं दोन हजार पंचवीस संपणार आहे, सव्वीस चालू होणार आहे. चला बघूया माझ्या म्हणजे आठवणीतले दोन हजार पंचवीसले मधले क्षण. हां करा. आणि माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये माझा नातू असतो. हाय करा बाबू.
हाय, मी तर पहिल्यांदा दिलेला.
हाय. हां <laughs> तो नेहमी असतो, म्हणून म्हटलं चला शेवटच्या दिवशी म्हणजे पंचवीस सालाच्या शेवटच्या दिवशी चला तू हॅपी न्यू इयर बोलून घे.
Happy new year.
ओ चला, तुम्हाला सगळ्यांना पुढचं वर्ष छान आणि मस्त खुशीचं आनंदाचं जावं.
आणि thank you
हां चला bye.
Tata, good night, sweet dream.
ओ बघितलं <laughs> आताची मुलं किती हुशार आहेत. हां आता हे खिचडी पण माझी भाऊजाई छान बनते, हो की नाही ग?
माझ्या मैत्रिणी. हो हो.
हां म्हणाली
खिचडी नाही, त्याला मसाले भात भात.
मसाले भात असं ते मी एकदा व्हिडिओ करणार आहे. मी येते तर हे असंच सगळं बनवत असते. खिचडीचा मग मला व्हिडिओ करता येत नाही, म्हणजे म्हणजे मसाले भात. आता ती मसाले भात म्हणते ते.
नेक्स्ट टाइम देईन हा. भारतीसाठी तर कुठल्या पण दिवशी तेच बनवते मी.
हां त्या भारती म्हणजे मा माझी दुसरी बहीण, तीन नंबर बहीण, त्याच्या नंदेबद्दल बोलते. तुला काय वाटतं ग नंदेबद्दल, नंद्यांबद्दल काय वाटतं? एवढं त्यांना ऐता येतं का देतेस, म्हणजे एवढं का?
काय नाही वाटत. खाऊ दे असं वाटतं, असं वाटतं एन्जॉय करू दे.
हां अच्छा, बघितलं का तुम्ही, आम्हाला एन्जॉय देते म्हणजे घरी पण करताना.
म्हणजे आराम तुम्हाला यावंसं वाटतं ना मग. आज तुमचं एज काय आहे, माझ्याकडे काय यावंसं वाटतं तेच का तुम्ही तुम्हाला हा घरात काय आपणच करतो, आपणच खातो.
हां हां समजलं. हां म्हणून हां बरोबर. ऐकलं?
हा.
असं भाऊजाई कोण बोलते का तुम्हाला माहिती आहे का? कोणाची बोलते का? कमेंट करा.
आपणच बोल.
खरंच सांगते, अशी कोणाची भाऊजाई देत असेल तर कमेंट करा, किंवा असं बोलत असेल तर. इतकं म्हणजे या वया तर म्हणजे म्हणजे ह्या भावना असणं किती चांगलं आहे.
असं जानेवारीत पहिल्यांदा आईकडे गेलेली तेव्हाचे ते व्हिडिओ आहेत. आता आली आहे गावाला फेब्रुवारीमध्ये. देव आमचे जरा खराब झाले होते, ते नवीन घडवायचे होते, तर आता आम्ही देव उचलायला म्हणजे घेऊन जायला आलो आहे. तीही पूजा आहे. हा आमचा सगळा परिवार, माझे दोन दीर, जावा, मुलं आमची सगळी, असं सगळं आमचा परिवार देव बसवायला आलेला आहे. देव आम्ही दोघंच येऊन पूजा करून घेऊन गेलो आणि त्यानंतर आता सगळे आलो देव बसवायला, सगळा परिवार माझा. असं आम्ही देव बसवून गेलो. देव बघा आमचे किती छान, खूप सुंदर घडले अहो. एक महिन्यातच म्हणजे पटापट निर्णय झाला आणि पटापट हे सगळं झालं. खूप छान वाटलं खरं म्हणजे की होळी होळी यायची होती आणि होळी यायच्या आत आम्हाला आमचे देव घडवायचे होते. म्हणजे मग नंतर बोंब असते म्हणतात वगैरे नाही, मग त्यामुळे आम्ही खूप पण त्या मानाने पटापट झालं आणि छान काम झालं. फेब्रुवारीत देव बसले आणि मार्चमध्ये होळी होती. होळीला आले तर आमच्या लग्नाला चाळीस वर्ष झालेली, म्हणजे चौदा मार्चला आमचं लग्नाचा वाढदिवस असतो आणि त्या दिवशी अगदी आम्ही होळीला आले होतो. होळी त्या दिवशी पालखी आमच्या घरी, खरं सांगते की तो ते दाखवता नाही आलं, बाजूलाच आम्ही केक कापतो ना तिथेच बाजूला आमची पालखी ठेवलेली होती. ते कारण मी इथे असल्यामुळे कोणाला ते व्हिडिओ करताना समजलं नाही. आणि माझा चाळीस लग्नाचा चाळीसवा बड्डे गावी झाला पालखीच्या दिवशी. ज्या दिवशी आमच्या घरी पालखी येते त्या दिवशी घरी पालखी आली, ओटी वगैरे आम्ही भरली आणि माझा बड्डे केला, म्हणजे आमच्या ॲनिव्हर्सरी केली. खूप छान वाटलं, खूप मस्त अनुभव होता तो आमचा. जसं काही चांगले पण तसं आहे. एक बँकॉकला भूकंप झाला होता, हे त्यातलं हे आहे व्हिडिओ. आणि तिथेच माझे जावई होते, बँकॉकला गेले ते. आणि म्हणजे जेव्हा भूकंप झाला त्यांना कळलं तसे बावीस माळे ते उतरून धावत असे, म्हणजे पायऱ्यांनी उतरून धावत आले खाली आणि त्यातून ते सुखरूप निघाले. हा एक आमचा वेगळा अनुभव. नंतर भाच्याचं लग्न, हळद वगैरे ते एक ह्या वर्षी झालं, म्हणजे दोन नंबर बहिणीच्या मुलाचं लग्न झालं, ते एक आमचा अनुभव. असं म्हणजे दोन हजार पंचवीसमध्ये काही चांगलं काही त्रासाचं असं बरंच काही घडलं.
<laughs> सॉरी. असू दे, असू दे.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे, अगदी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माझं नवीन घर, घरातली एंट्री, आमच्या घरभरणी, हा सगळ्यात महत्त्वाचा एक क्षण म्हणू नका, एक महत्त्वाचं म्हणजे माझ्या अख्ख्या आयुष्यात खूप छान म्हणजे असं की कारण आम्ही ना हे कोरोनात बुक केलं होतं आणि त्यानंतर कोरोना लागला आणि मग आम्ही म्हणजे एकदम शांत झालो की आता काय होणार, पण कसंही करून ते आम्हाला आमच्या ताब्यात मिळालं. त्यामुळे खूप खूप बरं वाटलं आणि खूप छान एंट्री झाली. खूप मस्त अनुभव आहे हा अगदी हा माझा. अगदी जसं याच वयात जशी माझी सून आहे, माझा मुलगा आहे, त्याच वयात आम्ही नवीन घर घेतलं होतं आणि अगदी त्याच वयात माझ्या मुलांनी सुनेनी एंट्री केली.
माचीस घ्या इकडे, एक माचीस. ओटी एकच भरा आधी आईकडची, बाकी सगळ्या ओट्या नंतर भरा.
तर मला खूप बरं वाटलं आणि आम्हा छान बघा पुजाऱ्यांनी किती छान मांडणी केली वगैरे, मस्त पूजा झाली, अगदी खूप छान वाटलं. म्हणजे
वेळ आहे.
घरही मुलांनी छान म्हणजे स सजवलं म्हणण्यापेक्षा की प्रत्येक गोष्ट जिथल्या तिथे माझी गेली. सगळ्या वस्तू म्हणजे इतक्या त्या घरात वस्तू त्या आम्हाला असं वाटायचं की कसं होणार कसं, पण याच्यावरती पण मी व्हिडिओ केल्यात. अगदी मी तुम्हाला जेवढं दाखवते ना त्या सगळ्यावरती मी व्हिडिओ केल्यात. अगदी भाच्याचं लग्न, माझी घरभरणी,
ठीक आहे, अगरबत्ती लावा त्यातली. हा, दोन्ही लावा, दोन्ही लावा, दिव्यावर लावा.
सगळ्या ब सगळ्या जेवढ्या तुम्हाला मी माझे अनुभव दाखवणार आहे त्या सगळ्यावरती मी व्हिडिओ केलेले आहेत. त्याच्या सगळ्या लिंक मी देते डिस्क्रिप्शनमध्ये, तुम्ही बघा. हे पाच जणी घरात शिरतात ना सवाष्णी, ते आहे. अशी छान माझ्या घराची घरभरणी झाली. हे सगळे आनंदाचे क्षण आता आपला मोबाईलमुळे किंवा आता हे यूट्यूब वगैरे ह्या सगळ्यामुळे आपल्याला हे सगळे क्षण ना पाहता येतात, पुन्हा पुन्हा म्हणा पाहता नाही, पुन्हा पुन्हा जगता येतात. ते सगळं बघताना सगळं आपल्याला आठवतं, त्यातले चांगले वाईट अनुभव आठवतात आणि मग खरोखरच आपल्याला ते जगता येतात.
हर ओम महाकालंदे महादिरामपि गजवसन्नाय स्वहीराघवाय सर्वसम्मतिपर्णावधानं ममाशीष स्तोत्रे हरनिर्पाद परिकरा अच्युतगन्धानं तव च महिमामङ्गं मनोसंयोद्धारतायं सकशोत्रव्यकशृष्याः.
असे क्षण असतात आणि ते खरंच पुन्हा पुन्हा बघून अनुभवायचे असतात. असं छान एंट्री झाली आमची, छान अगदी गृहप्रवेश झालं. नंतर एक भज छोटंसं भजन ठेवलेलं आम्ही, ते भजन झालं, तेही खूप छान झालं.
सुखाने साईनाथ बोलूया,
छान मस्त जेवणं झाली आणि आता भाच्याचं म्हणजे भाच्या भात सुनेची ओटभरणी होती, ते फंक्शन झालं आमचं इथे. मुलगी आणि बहीण दोघी पण तिकडे असल्यामुळे हे अशी फंक्शन आमची ग्रँड होतात मग तिकडे सुद्धा.
ए भाग केलेत का?
आणि आता आम्ही पिकनिकला निघालो. आमची वार्षिक पिकनिक असते, भाऊ घेऊन जातो आम्हाला पिकनिकला, ते पिकनिक आम्ही निघालो अलिबाग नागाव बीच.
चलो हम ज...
छान आमची पिकनिक झाली. नंतर आला डिसेंबर. सात डिसेंबरला माझा बर्थडे. त्यावेळेस नेमकं माझ्या नातीला पण पाच वर्ष झालेली म्हणून मुलीकडे गेली होती आणि मग माझा पण तिथे बर्थडे छान झाला. भाच्याने पण केला आणि मुलीने पण केला. नंतर माझ्या नातीचा पाचवा बर्थडे तो साजरा झाला. असे खूप छान छान प्रसंग आणि खूप छान छान गोष्टी झाल्या ह्या वर्षात. खूप मजा आली. आणि मग दुसऱ्या भात सुनेचं, दोन नंबर बहिणीच्या सुनेचं ओट भरणं, आज बर्थडे, ओट भरणं, फंक्शनच अटेंड केलं आम्ही. आणि मग गावी गेलो आणि पहिल्यांदाच पोपटी काय असते ती बघितली, पोपटी लावली. बाजूच्या घरातल्या आमच्या दोघी सुना, त्या खूप हौशी. मग पोपटी आम्हा पंदिरवरून एक बोलवलं आणि आम्ही पोपटी लावली. थंडीतली पोपटी काय असते त्याचा अनुभव घेतला, तेही खूप छान वाटलं, मस्त वाटलं. आणि गावी होतीच. आणि माझ्या भावाचा माझ्या पंचवीस डिसेंबर क्रिसमस बड्डे होता. पुन्हा मुंबईला गेली आणि त्याचा बड्डे साजरा केला. त्याला सरप्राईज पार्टी होती. असा बड्डे सेलिब्रेट झाला. म्हणजे पंचवीस तारीख पण गेली बघा. बड्डे करून मी पुन्हा गावी आले आणि आता पुन्हा आजच एकतीस डिसेंबर आज मुंबईला आलो आम्ही. आणि खाली आमच्या बिल्डिंगमध्ये पार्टी होती, ती अटेंड केली. तुम्हाला तो छोटे छोटे भाग दाखवते पार्टीचे. चला, सगळ्यांना नवीन वर्षाच्या खूप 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 शुभेच्छा. सगळ्यांचं वर्ष छान मस्त असं जाओ. नमस्कार. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
हॅपी न्यू इयर बोलून घे.
Happy New Year.
ओ.